जय हिंद, मी मुबारक शेख. जस्ट एक प्रेस कॉन्फरन्स झाली, यामध्ये गडचांदूर पोलीस स्टेशनवर काही गंभीर आरोप करण्यात आले आहे. आपल्यासोबत गडचांदूरचे काही लोक आहे, त्यांनी हे आरोप केले आहे की यांची कंप्लेंट झाली होती, त्यानंतरही कारवाई करण्यात नाही आली. आपण यांच्याशी बोलूया आणि जाणून घेऊया काय आहे नेमकं प्रकरण. काय आहे ताई तुमचं नाव?
कमल लक्ष्मण पवार आहे. आमचे गदे चोरीला गेलेले आहे. गडचांदूर पोलीस स्टेशनमध्ये रिपोर्ट लिहिलेले आहे. तिथं रिपोर्ट लिहून पोलीसवाल्याला म्हणलं का चोरी करणारे मंचिराला राहते दोघं जण, तिप्पा आणि रवी. गडचांदूरला एक राहते नागेश मुदळकर आणि एक आदिलाबादला राहतं. त्या चारही चोरांना आणून आमच्याकडे गुन्हा दाखल करा म्हणून आम्ही सांगितलं, तर त्यांनी म्हणतात की आज आणतो त्यांना, उद्या आणतो त्यांना. आरोपीला त्यांचा नंबर घेतले होते, सगळे घेतले होते, त्याला सगळं ॲड्रेस सांगितले, सगळं सांगितलं. त्यांनी म्हणतात का आम्हाला आमच्याकडे काहीच प्रूफ नाही, आम्ही कसं पकडून आणावं त्यांना. आम्ही पकडून देताना बी त्यांनी म्हणतात का आम्ही कसं आणावं बा, आम्हाला काही माहिती नाही. त्याचा माहिती देऊन बी माहिती नाही म्हणतात. SP साहेबाकडे गेले आम्ही, 4 वेळेस गेले. 4 वेळेस गेले नंतरही त्यांनी म्हणतात का SP साहेब इथं पाठवतात गडचांदूर ठाण्यामध्ये. गडचांदूर ठाण्यावाले म्हणतात की आज जाईन, उद्या जाईन, परवाला जाईन, करतो थांबा तुमचं काम. त्यांनी फरार आहेत चोरं, इकडे गेले, त्याचे लोकेशन पत्ता लागत नाही आम्हाला, असं त्यांनी सांगतात. आता आम्ही गरीब लोक का करणार? UPतून गदे आणलेले आहे, एक एक गदा एक एका लाखाचा गदा आहे आमचा. आता त्याच्यावर आमचं जगणं पाणी, पोट पाणी त्याच्यावरच आहे. आमचा पुरा परिवार त्याच्यावरच जगतात. पण आता आम्ही आता त्यांनी गद्या गेल्यासाठी आम्ही आता आम्हाला उपाशी मरण्याची पाळी आलेली आहे. आता आम्ही आमच्या गदे आम्हाला कसंही करून आमच्या निर्णय लावलं पाहिजे.
SP ऑफिसला तुम्ही कितीदा गेले?
आम्ही 4दा गेले.
काय म्हणणं आहे SP साहेब काय म्हणत आहे?
SP साहेबांना पहिलं म्हणलं का गडचांदूर पोलीसवाल्याला सांगतो आम्ही, तर नंतर गेलं तर ठीक आहे, दुसऱ्या पोलीसवाल्याच्या हातात दिले, पाठवला निरोप का यायचा काही निर्णय लावून द्या. मग लास्टला गेलं तर लास्टला म्हणतात सर आम्ही लावतच आहे ना, किती काय कोशिश करा, आम्ही करतच आहे, पण आम्हाला चोर भेटत नाही. आता तुम्हाला पुरा पत्ता दिल्यावर आम्ही त्या चोराचा पत्ता दिला, ॲड्रेस दिला, सगळंच दिलं. 21,000 रुपये आम्ही डिझेल भरायला दिल्यानंतर
कोणाला दिले 21,000 रुपये तुम्ही?
आम्ही गाड्यावाल्याला दिलं.
म्हणलं तर पोलीसवाल्यांना दिले गाड्यासाठी की
मेजरच्या हाती दिले आम्ही.
कशासाठी पैसे दिले?
डिझेल टाकासाठी दिले.
पकडायला जासाठी.
हो, पोलीसवाल्यांना म्हणलं आम्हाला की आपण त्या चोराला घेऊन येऊ. तिथं गेल्यावर त्या चोराला सोडून टाकले, घरी वापस आले, गडचांदूरला ठाण्यात वापस आले. आज बोलवू उद्या बोलवू असं सांगतच आहे. आमचा तर 21,000 रुपयेही गेला, आमच्या गदेही चोरी गेला. आम्ही वाचायचं कसं, जगाचं कसं आता?
किती महिने झाले या प्रकरणाला?
3 महिने झाला, 3 महिने झाला आता.
3 महिन्यापासून काहीच कारवाई नाही झाली.
काहीच कारवाई नाही. रोजच ठाण्यामध्ये जाणार.
गडचांदूरच्या रोज ठाण्यामध्ये
हर एक व्यक्तीपाशी जाऊन आलो, आम्हाला काही मदत करा. त्यांच्याकडे नंबर फोन जातात, पण पोलीसवाले होच म्हणतात, पण कोणी काम करायला तयार नाही आमचा.
कुठून आणले होते गधे?
UP कडून आणले होते गधे.
किती होते?
नऊ गदे होते. 10 गदे होते. 10 पैकी एक गदा आमच्या घरी आहे. बाकी गदे पुरे नऊ गदे चोरीला गेले आहे. एका एका गद्याची किंमत आहे 1-1 लाख रुपये आहे.
आता तुमची काय मागणी आहे?
मागणी काही नाही आमच्याकडे. पोलीस स्टेशनकडून दरखास्त आहे का आम्हाला आमचं न्याय लावून द्यायचं, एवढं आमचं विनंती आहे.
तर हे आपल्यासोबत गडचांदूरचे लेडीज होते. यांनी खूप गंभीर आरोप लावले आहे गडचांदूर पोलीस स्टेशनवर, त्यांच्या कार्यप्रणालीवर. आता बघूया याच्यावर SP साहेब काय निर्णय आणते आणि यांचा न्यायनिर्वाडा केव्हापर्यंत होते. आपण पाहत होतो Chandrapur media 24. जय हिंद.